6 दशकाचे ऋणानुबंध, 6 दशकाचे. आम्ही गेलो, हात जोडले, त्यांनी दरवाजा उघडला. म्हणलं अरे तुम्ही आलाय, आम्हाला वाटलं आत बोलवतील. ते म्हणले आम्हाला बाहेर जायचंय, आज नको भेटायला. तर म्हणलं अहो आम्हाला फक्त, ते म्हणले नको नको, आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला. आमच्याकडून बूथ कमिट्या काही होणार नाहीत, कारण का आम्ही फोन केला, आम्ही अनाऊन्स केलं रवी वरपेनी की गडबड होते. मग ते म्हणले असं चालणार नाही, बूथ कमिटी करा करा. आम्ही म्हटलं करतो करतो, असं म्हणून 10-10 दिवस राहिले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेक ठिकाणी अशा होत्या की ऑफिशियली बूथ कमिटीला माणूस नव्हता. अनेक ठिकाणी माझ्या आणि श्रीनिवास पवारांची आठवण तर मी आयुष्यात विसरणार नाही. आम्ही एका घरी गेलो जे आमच्या 6 दशकाचे ऋणानुबंध, 6 दशकाचे. आम्ही गेलो, हात जोडले, त्यांनी दरवाजा उघडला. म्हणलं अरे तुम्ही आलाय, आम्हाला वाटलं आत बोलवतील. ते म्हणले आम्हाला बाहेर जायचंय, आज नको भेटायला. तर म्हणलं अहो आम्हाला फक्त, ते म्हणले नको नको, आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला, आमच्या तोंडावर बंद केला. मी आणि श्रीनाथांना म्हणलं आता काय करायचं, असं जर असेल तर झाला आपला कार्यक्रमच झाला, असे लोक जर बदलायला लागले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या माणसानी आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला, पण बारामती लोकसभा मतदारसंघात 1 नंबरचा बूथ त्या माणसाचा होता. तो भेटला मला नाही, पण मतामध्ये त्यांनी त्याचा राग व्यक्त केला आणि मला मतदान केलं. तुम्ही विचार करा, 1.5 लाख मतांनी मी आले आणि 1.5 लाख मतांनी आपला अमोलदादा आले. कुठे कोण बूथला होता का कुणाची गाडी, तुम्ही मगाशी म्हणला. त्यामुळे राजकारण आणि समाज करायचं असेल मनापासून चांगल्या पद्धतीने तर मायबाप जनताच ही तुमची केंद्रबिंदू, तुमचा नेता आहे. नेत्यांच्या मागे पळणं बंद करा असं माझ्या सगळ्या, आणि अजिबात आज नंतर भाषण करू नका की नेते निघून गेले. आपलं भाग्य की आपण त्यांना नेते समजत होतो आणि आपल्याला वाटत होतं लोक त्यांच्या मागे, हा आपला गैरसमज होता. आपला म्हणजे तुमचा नाही, आमचा, जे आम्ही स्टेजवर बसलो. कारण का लोक नेत्याला मोठंही बनवतात आणि त्याला घरी दाखवायचं काम ही मायबाप जनताच करते. त्यामुळे हा गैरसमजातून या इलेक्शनमधून मी बाहेर पडले. आणि एक स्पष्ट भूमिका, मी अतिशय म्हणजे फार प्रेमाने आणि आदराने म्हणते की कोल्हापूर आणि तो संपूर्ण भाग, म्हणजे मी नेहमी जेव्हा विचार करते आणि आदरणीय पवार साहेबांची धोरणं बघते, मला नेहमी असं वाटतं की छत्रपती शाहू फुले आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे, मी एक एक पान बघते की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी कुणाचा आदर्श ठेवला असेल तर मला नेहमी असं वाटतं की ते शाहू महाराजांवर सगळ्यात जास्त प्रेम कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केलं. तुम्ही त्यांची वागण्याची पद्धत, त्यांचे विचाराची पद्धत, आणि शाहू महाराज वॉज जस्ट म्हणजे माझा भाग म्हणजे रिअली बॅड लक की त्या माणसाला मी कधी माझ्या आयुष्यात भेटले नाही. किती कर्तृत्ववान माणूस. त्या काळामध्ये हॉस्टेल काढणं, आत्ता हॉस्टेल काढलं काय कौतुक नाही, पण त्या काळामध्ये शिक्षणाचं धोरण, आणि हे खरं आहे चांदी नाही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आयुष्यभर घरात राहिला असता कोण काय बोलत होतं, पण घोडा घेऊन फ्रेझरचं ऐकून त्याच्याशी मैत्री करून संपूर्ण आपल्या भागाचा अभ्यास करणं, लोकांच्या सुखदुःखात राहणं, this is leadership. Leadership म्हणजे नुसता सत्कार घेणं नाही, तुमच्या रोजच्या सुखदुःखात तुम्हाला दुःख झालं तर त्याला त्याची झळ बसली पाहिजे, असा राजा पाहिजे, असा नेता पाहिजे, असा लोकप्रतिनिधी पाहिजे. आणि तो लोकप्रतिनिधी जो स्वतःसाठी उभा राहू शकत नाही तो तुमच्यासाठी कधी उभा राहणार. त्याच्यामुळे अशाच व्यक्तीला निवडून द्या जो ताट मानेने मोडेल पण आयुष्यात वाकणार नाही, अशी लीडरशिप maharashtraला गरज आहे आणि ती समरजित घाटगेंकडे मी स्वतः पाहते. आणि नवीन पिढी आहे, अरे डरना मना आहे यार. कोण म्हणते अरे घाबरून घाबरून जगण्यात काय आयुष्य घालवायचे, बाकी कुछ भी करेंगे, चाकरी नहीं करेंगे किसके घर में. छोट्या घरात राहू पण स्वाभिमानाने राहू. काय करायचे ते मोठे महाल जर जाऊन मुजरेच करायचे असते, नाही चलेगा. आणि ह्यालाच स्वाभिमानी मराठी म्हणतात. प्रत्येकाला आपल्या भाषेचा, आपल्या मी भारतीय आहे ह्याचा मला सार्थ अभिमान आहे, पण त्याच्याबरोबर मी मराठी असण्याचाही मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे ही आस्था, मराठी भाषा किती गोष्टी करण्यासारख्या आहेत. अहो भाग्य की तुम्ही कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी होणार आहात. खरंच मला विश्वास आहे की लोक आणि सातत्य त्यांच्या कामात, म्हणजे मला आठवतंय सगळा पक्ष एक असतानाही अनेक वेळा त्यांनी मला बऱ्याच कथा त्या भागाच्या सांगितल्या, तर त्याच्यात मला नाही पडायचं. अयोग्य अयोग्य ते जे कोणी सरकार यंत्रणा असेल ते ठरवेल, अन्याय झाला का नाही ह्याच्यात मला पडायचंच नाही. पण एक नवीन पिढीचा एक नवीन स्वप्न बघणारा माणूस आपल्याला पाहिजे. आणि समतेची भाषा, तुम्हाला शाहू महाराजांचा वारसा हा पुढे न्यावाच लागेल, ते विचार तुम्हाला पुढे न्यावी लागतील. त्यामुळे समरजित भाऊ तुमच्याकडून आमच्या फार अपेक्षा आहेत, माझ्या तर फारच आहे. माझा विश्वास आहे की तुम्ही कष्ट करून या राज्याची लीडरशिपमध्ये काम कराल. म्हणजे 10 वर्षांनी जेव्हा परत तुमच्यासाठी मतं मागायला येऊ तेव्हा तुमच्याकडून आलं पाहिजे की समरजित घाटगेंना आम्ही लोकप्रतिनिधी केलं, एक दशक झालं आणि खरंच सामाजिक पण क्रांती झाली. तुम्ही MIDCच्या वगैरे अनेक गोष्टी बोलल्या. या संपूर्ण भागात आदरणीय पवार साहेबांची नाती कशी झाली, ही डेव्हलपमेंटमुळे झाली. MIDC, Hinjawadi सगळं झालं, सगळ्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय त्याच्यावर फार बोलणार नाही. पण पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे मला मगाशी तुषार म्हणाले की एक 10 दिवसांनी बारामतीची मीटिंग घ्यायची आपल्याला, बारामतीच्या सगळ्या नेता इथे राहणाऱ्या लोक, स्थलांतर हे होत राहतं, अनेक वेळा होत राहतं, त्याची अनेक कारणं असतात.
पण मला त्यांच्या भाषणात गंमत वाटत होती ऐकताना, ते बेकरीबद्दलही बोलले. मी आता एक गोष्ट सांगते ज्याचा मला आधी त्रास व्हायचा, पण आता मी सहन करते. आजकाल केकची दुकानं फार वाढली आहेत आणि खरंच आहे की बेकरीचा बिझनेस आणि ह्या राज्यातली सगळ्यात चांगली खारी कोण बनवतं माहिती आहे? त्यांच्याच भागात बनते, चकोते. करेक्ट? चकोत्यांची कोणी खाल्ली आहे का खारी? हा, मी पण तीच खाते. आता चकोत्यांचा business is an unbelievable model. तुमच्या भागातला भडंग, आंबा भडंग तुमच्याच भागातला आहे. खाता का? मी रोज खाते आंबा भडंग. करेक्ट? बेस्ट. तू पण खातो? वा. आंबा भडंगचं मार्केटिंग, पॅकेजिंग आपल्याला अन्नामध्ये.